पाटण शहरापासून काही अंतरावर असलेल्या सडा वाघापूर घाटात गुजरवाडी गावाजवळील टेबललँड परिसरात कार 300 फूट खोल दरीत कोसळली. हा अपघात गुरुवारी सायंकाळच्या सुमारास झाला. या अपघातात वाहनाचा चक्काचूर झाला. शहाजी भिसे असे अपघातात जखमी झालेल्या वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुवारी संध्याकाळच्या सुमारास शहाजी भिसे हे कामानिमित्त सडा वाघापूरच्या दिशेने MH 50 A 2173 he car स्वतः चालवत असताना अचानक त्यांचा वाहनावरील ताबा सुटल्याने कार बाजूला असलेल्या दरीत खोलवर जवळपास 300 फूट खाली कोसळली. यात शहाजी भिसे हे जखमी झाले, तर पलट्या खात गाडी खोल दरीत पडल्याने वाहनाचा चक्काचूर झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच तत्काळ स्थानिक नागरिक व पाटण घटनास्थळी पोहोचले. पोलीस व ग्रामस्थांच्या मदतीने शहाजी भिसे यांना दरीतून बाहेर काढून तत्काळ रुग्णवाहिकेतून कराड येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. यामध्ये गाडीचा पूर्णपणे चक्काचूर झाला आहे.